आणि आता पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसाचा कहर बघायला मिळतोय. त्यामध्येच आता भारतीय हवामान विभागानं धोक्याचा इशारा दिलाय. आज काही भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. राज्यात अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झाली असून मोठं नुकसान झालंय. मात्र पाऊस अजूनही थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज भारतीय हवामान विभागाकडून अनेक भागांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई आणि ठाण्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. ढगाळ वातावरणामुळे काळोखा पसरलाय. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. तर दुसरीकडे पुणे, जालना, बीड, लातूर आणि इतर काही भागांमध्येही पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुण्याच्या घाटमाथ्यावर आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. गोव्यासह संपूर्ण महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी आज पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर आज जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. पुण्यात मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू असल्यानं अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं. हवामान खात्याच्या अंदाजानुसार ठाण्यात पावसाला सुरुवात झाली आहे. अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यामध्ये मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मध्यरात्रीपासून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस सुरू आहे. हवामान खात्याकडून पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. जालना जिल्ह्याला आज येलो अलर्ट तर उद्या रेड अलर्ट करण्यात आलाय. पावसामुळे जालना जिल्ह्यातील शेतांचं मोठं नुकसान झालं असून अजूनही पाऊस पडताना दिसत आहे. ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहून मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तसेच जालना जिल्ह्यातील मागील 3 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली असली तरी हवामान विभागाकडून पुन्हा एकदा जालना जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट तर उद्या रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. यामुळं जिल्ह्यात ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहून जिल्ह्यात विविध ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. तसेच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मागील आठवड्यात जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे पुन्हा एकदा हवामान विभागाकडून इशारा देण्यात आल्यानं शेतकऱ्यांसह नागरिकांची चिंता वाढली आहे. धाराशिव जिल्ह्यात पुन्हा पावसाचा कहर, नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. धाराशिव जिल्ह्यात रात्रभर सुरू असलेल्या पावसानं पुन्हा एकदा कहर केलाय. या पावसात भूम, परंडा परिसरातील नळी, दुधना, बाणगंगा या नद्यांनी धोक्यांची पातळी ओलांडली आहे. रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळं पुन्हा शेत शिवारात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असून पुन्हा नद्या धोक्याच्या पातळीबाहेर प्रवाहित झाल्या आहेत. त्यामुळं नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलं आहे.